नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सोपी अशी रेसिपी दाखवत आहे, ती म्हणजे झटपट होणारा कॉर्न राईस. तर या राईसकरता मी इथे एक बटाटा उभा चिरून घेतलेला आहे, म्हणजे आपण जसे फ्रेंच फ्राईजला चिरतो तशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. एक ढब्बू मिरची आणि एक कांदासुद्धा मी उभा चिरून घेतलेला आहे. तसेच एक वाटी मी स्वीटकॉर्न घेतलेला आहे आणि एक फुलपात्र तांदूळ मी 2 ते 3 पाण्यातनं स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा राईस मी डायरेक्ट कुकरमध्ये बनवत असल्यामुळे कुकरमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मगाशी जो चिरलेला कांदा आहे त्यातला अर्धा कांदा घातलेला आहे आणि तो छान गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा छान तळून झालेला आहे आणि तो मी वाटीत काढून ठेवलेला आहे. हा कांदा नंतर आपण गार्निशिंग करता वापरणार आहोत. कांदा काढून झाल्यानंतर त्याच तेलामध्ये आता मी हे बटाटेसुद्धा परतून घेणार आहेत. साधारण लालसर रंगाचे होईपर्यंत आपण हे परतून घ्यायचे आहेत. बटाटा छान परतून झालेला आहे, त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता याच्यामध्ये मी चिरलेली शिमला मिरची आणि कांदा घालत आहे आणि ते सुद्धा साधारण 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. कांदा, शिमला मिरची आणि बटाटा परतून झाल्यावर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहेत आणि 1 चमचा आलं मिरची लसणीचा ठेचा घालत आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी कॉर्न घातलेले आहेत आणि कॉर्नसुद्धा 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचे आहेत. कॉर्न परतून झाल्यावर त्याच्यामध्ये आता मी हा धुतलेला तांदूळ घातलेला आहे आणि हे सगळं परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी 2 फुलपात्री पाणी घालत आहे. मगाशी या मिक्सरच्या भांड्यामधनं मी ताक बनवलं होतं, तर त्याच्यामध्ये मी कोमट पाणी घातलेलं आहे, जेणेकरून जे मिक्सरला साईडने थोडंसं लोणी लागलेलं असेल तर ते वाया जाऊ नये म्हणून हे मी पाणी वापरत आहे. सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये मॅगीचे जे व्हेजिटेबल क्यूब्स येतात त्यातले 1.5 क्यूब घालत आहे. आत्तापर्यंत तुमच्या लक्षात आलं असेल की मी याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे, कारण या मॅगीच्या क्यूबमध्ये मिठाचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते सफिशियंट आहे, त्यामुळे मी वेगळं मीठ काही वापरलेलं नाही आहे.
मॅगीच्या क्यूब घालून झाल्यावर ते छान मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला आता एक शिटी करून घ्यायची आहे. हे बघा, एक शिटी झाल्यानंतर मस्त गरमागरम असा कॉर्न राईस तयार झालेला आहे. किती छान मोकळा झालेला आहे. तर आता हा सर्विंग बाउलमध्ये काढून घेत आहे आणि मग वरनं याच्यावर आपण तळलेला कांदा घालून गार्निश करून घेऊयात. हे बघा, याच्यावर मी गार्निशिंगला थोडीशी कोथिंबीर, चिली फ्लेक्स आणि तळलेला कांदा घातलेला आहे. मस्त गरमागरम आणि झटपट होणारा असा हा कॉर्न राईस तयार झालेला आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.